एखादं शहर घडत असताना किंवा विकसित होत असताना सर्वात महत्त्वाची बाब असते ती म्हणजे मूलभूत सोयीसुविधा आणि त्यातही पाणी म्हणजे जीवनच. त्यामुळे कुठल्याही शहराचा सर्वांगीण विकास साधण्याचा प्रयत्न करत असताना सर्वप्रथम त्या शहराची लोकसंख्या, त्या शहरवासियांना लागणारं पाणी याचं अचूक नियोजन करणं हे अत्यंत महत्त्वाचं ठरतं. असंच एक शहर ज्याची गेल्या काही वर्षांमध्ये झपाट्याने वाढ झाली, साजेसा विकासही झाला आणि आज ते शहर मुंबई पुण्यासारख्या विकसनशील शहरांच्या यादीमध्ये अव्वल ठरते. ते ऐतिहासिक शहर म्हणजे तुमचं आमचं पिंपरी चिंचवड. उल्लेखनीय असा सामाजिक, राजकीय व ऐतिहासिक इतिहास असलेल्या उद्योगनगरी, कामगारनगरी पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांच्या पाणी प्रश्नाबाबत व त्याच्या नियोजनाबाबत सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी अविनाश आदक, व्हॉइस ऑफ पिंपरी चिंचवडच्या या विशेष कार्यक्रमात आपले मनपूर्वक स्वागत. ज्येष्ठ नेते दिवंगत अण्णासाहेब मगर यांनी 1970 साली पिंपरी चिंचवड नगर परिषदेची पायाभरणी केली. 1982 साली पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची स्थापना करण्यात आली. त्या काळात दिवंगत प्राध्यापक रामकृष्ण मोरे यांच्यासह इतर अनेक ज्येष्ठ नेत्यांनी शहराची धुरा सांभाळली. 1982 मध्ये शहराची लोकसंख्या अवघी 2,35,000च्या घरात होती, पण गेल्या 42 वर्षांमध्ये शहराची लोकसंख्या तब्बल 30 लाखांवर पोहोचली आहे. या काळामध्ये शहराची 1982 आणि 1997 अशी दोन वेळा हद्दवाढ झाली. आजूबाजूची अनेक गावे महानगरपालिकेत समाविष्ट करण्यात आली, पण त्या तुलनेत जलस्रोत मात्र निर्माण झाले नाहीत. शहराच्या स्थापनेपासून पवना धरण हा एकमेव जलस्रोत ज्यातून संपूर्ण शहराला पाणी पुरवठा होत होता. पण झपाट्याने वाढणारी लोकसंख्या आणि नागरीकरण यामुळे नवीन जलस्रोतांची निर्मिती करणे आवश्यक होते, नाहीतर शहरात प्रचंड पाणी संकट उभे राहिले असते. किंबहुना आजही समाविष्ट गावातील काही भागांमध्ये पाण्याची समस्या आहेच. पुढे 2014 साली पिंपरी चिंचवडचा पाणी प्रश्न सोडवू असे आश्वासन देत भोसरीचे विद्यमान आमदार महेश लांडगे यांनी भोसरी विधानसभा निवडणूक लढवण्याचा निश्चय केला. मतदारसंघातील पिंपरी चिंचवडकरांनीही त्यांना साथ दिली आणि आपला प्रतिनिधी म्हणून विधिमंडळ सभागृहामध्ये काम करण्याची संधी दिली. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार महेश लांडगे यांनी आंध्रा भामा आसखेड पाणी पुरवठा प्रकल्प हाती घेतला. त्याद्वारे 268 MLD पाणी भोसरी मतदारसंघातील तळवडे, चिखली, मोशी, डुडुळगाव, चऱ्होली या भागातील नागरिकांसाठी आरक्षित करण्यात आले आहे. तसे राज्य शासनाचे नोटिफिकेशन सुद्धा प्रसिद्ध झाले आहे. त्या काळात भविष्यातील म्हणजेच 2041 मधील संभाव्य लोकसंख्या गृहीत धरून शहराला पाणी पुरवठ्याचे स्रोत निर्माण करण्याच्या दृष्टीने आमदार महेश लांडगे यांनी आंध्रा भामा आसखेड प्रकल्पातील पहिल्या टप्प्यात 100 MLD पाणी शहरात आणले. आता दुसऱ्या टप्प्याचे काम जून 2025 पर्यंत पूर्ण होईल, ज्यातून 168 MLD पाणी मिळणार आहे. त्याचबरोबर पवना बंद जलवाहिनी प्रकल्पावरील जैसे थे आदेश महायुती शासनाच्या प्रयत्नांनी रद्द करण्यात आला. निगडी येथील जलशुद्धीकरण केंद्राची क्षमताही वाढवली आहे. समाविष्ट गावातील विविध ठिकाणी जलकुंभ, आणि नवीन जलवाहिनीचे काम सातत्याने सुरू आहे. विशेष म्हणजे आगामी काळात मुळशी धरणातून 750 MLD पाणी आरक्षित करावे याकरिता आमदार महेश लांडगे यांनी राज्य सरकारकडे प्रस्तावही पाठवला आहे. आंध्रा भामा आसखेड पाणी पुरवठा योजनेअंतर्गत तळवडे येथे 100 MLD jackwell उभा करणे, तसेच तळवडे ते चिखली जलशुद्धीकरण केंद्र, 100 MLD पाणी पुरवठा वाहिनी, 100 MLD जलशुद्धीकरण केंद्र असे प्रकल्प आमदार महेश लांडगे यांच्या कार्यकाळात भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून करण्यात आले आहेत. 168 MLD जलशुद्धीकरण केंद्राची वर्क ऑर्डर सुद्धा देण्यात आली आहे. आता भामा आसखेड प्रकल्पातील धरणामध्ये बांधण्यात येणाऱ्या जॅकवेलचे काम व थेट पाईपलाईनने पाणी पुरवठा करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. जून 2025 पर्यंत भामा आसखेड प्रकल्प पूर्ण क्षमतेने कार्यान्वित होणार आहे. पिंपरी चिंचवड शहराला जलस्रोतांमध्ये आत्मनिर्भर करण्यासाठी आणि शहराच्या शाश्वत विकासासाठी आमदार महेश लांडगे हे सातत्याने प्रयत्न करत असून जलस्वयंपूर्ण पिंपरी चिंचवड घडवण्याचे त्यांचे स्वप्न आता दृष्टिक्षेपात यायला लागलं आहे. धन्यवाद.